राजस्थान मध्ये वायुसेनेनं विमान कोसळलेलं आहे ही दृश्य आपण सध्या पाहतोय पायलटचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे अतिशय मोठी बातमी समोर येते वायुसेनेचं एक विमान कोसळलं आणि पायलटचा मृत्यू झाल्याची आता माहिती वायुसेनेचं विमान का कोसळलं या संदर्भातली अजून अपडेट समोर आलेली नाहीये मात्र राजस्थानच्या मध्ये ही दुर्घटना घडल्याचं आपण पाहतोय एक्सक्लुसिव्ह दृश्य साम टीव्ही वरती तुम्ही सध्या पाहताय वायुसेनेचं एक विमान कोसळलं आणि त्यात पायलटचा मृत्यू झाल्याचं आपले प्रतिनिधी विशाल सौऱ्यासोबत राजस्थानच्या मध्ये ही घटना घडलेली गट आहे एक विमान जे आहे ते या ठिकाणी कोसळलेलं आहे मात्र हे विमान कोणत्या कारण कोसळलं काय नेमकं कारण होत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही मात्र तिथले जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांकडून जी माहिती मिळते त्या माहितीनुसार या बदला जो पायलट आहे याचा मृतदेह देखील सापडल्याची माहिती जी आहे ते ग्रामस्थ तिथले देत आहेत त्याचबरोबर ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेलं आहे आणि संपूर्ण परिसर जो आहे तो सध्या सील केलेला आहे तिथे कुणालाही जाण्यास मज्जाव मज्जाव केला जात आहे त्या ठिकाणी आणि आता तिथले जे अवशेष आहेत ते गोळा करण्याचे काम जे आहे ते या ठिकाणी सुरू असल्याचं कळतंय धन्यवाद विशाल अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आपण पाहतोय राजस्थानच्या दृश्य आहेत जिथे विमान कोसळलंय आणि यात पायलटचा मृत्यू झाल्याचं कळत आहे मात्र याचं कारण काय पे... आहे अजून तरी समोर आलेलं नाही पोलीस प्रशासन त्या ठिकाणी पोहोचलंय आणि अधिकची माहिती त्यांच्याकडनं घेतली जाते तपास सुरू केला गेलाय आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट ला नक्की भेट द्या